या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली आणि त्यामध्ये या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब पाटलांच्या पॅनलचा या ठिकाणी विजय झाला आणि तो मान्यही केला. परंतु आज संपूर्ण राज्यामध्ये एक अशा पद्धतीचं चित्र तयार केलं जातंय की सह्याद्री सहकारी साखर कारखाना जिंकला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य जिंकल्याच्या आविर्भावात या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते मंडळी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपप्रचार की बॅलेटवर या ठिकाणी मतदान झालं की आमच्यासारखा रिझल्ट येतो अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडण्याचा मॅक्झिमम प्रयत्न या ठिकाणी होतोय. परंतु खरं तर सहकारातली निवडणूक ही काय कुठल्याही राजकीय पक्ष म्हणून या ठिकाणी लढली गेलेली नव्हती. खरं तर या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची सत्ता सलग त्रेपन्न वर्ष एकाच कुटुंबामध्ये आहे आणि या ठिकाणी विधानसभेला निवडून आल्यानंतर स सभासदांनी एक भूमिका मांडली होती की या ठिकाणी सभासदांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या तिथं मला पत्रकार बांधवांनी विचारलं की बाबा तुमची भूमिका काय सह्याद्रीच्या बाबतीत, आणि त्या माध्यमातून मी त्यावेळेला सांगितलं होतं की विकेंद्रीकरणाचा राजकारणामधल्या त्या ठिकाणी विचार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी दिलेला आणि त्या माध्यमातून आज मी आमदार झालो आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य सभासदाला चेअरमन व्हाईस चेअरमन करण्याची माझी त्या माध्यमातून एक भूमिका होती आणि त्याचा काही तोटा झाला असं मी म्हणणार नाही की ज्या दिवशी मी भूमिका डिक्लेअर केली त्यानंतर एक महिन्याच्या आत या ठिकाणी गेल्या वर्षी जी साखर सात रुपये किलोची दहा रुपये किलो किलो केली होती सभासदांसाठी, या ठिकाणी त्या सह्याद्रीच्या चेअरमननी डिसिजन घेतला की इथून पुढे ती साखर आम्ही फ्री देऊ. म्हणजे अशा पद्धतीनं या ठिकाणी सभासदांना त्यातून काही का होईना न्याय मिळालेला आहे. आणि सहकारातील सभासद हे अशा पद्धतीनं केले जातात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी कुणाला या ठिकाणी मतदानाचा अधिकार द्यायचा हे ते संचालक मंडळ ठरवत असतं. त्या ठिकाणी कोणाचा शेअर्स घ्यायचा, कोणाला सभासद करायचं आणि या माध्यमातून सिलेक्टेड मंडळी या ठिकाणी सभासद म्हणून येतात. अगदी सह्याद्रीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी जवळपास नऊ हजार सभासद आजही या ठिकाणी वारस नोंदीपासून वंचित आहेत. आणि हे जे काय बॅलेट पेपर वगैरे म्हणतायत तर माझं पण त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही या ठिकाणी हे नऊ हजार सभासद वारस नोंदी करून घ्या, election लावा आणि त्या ठिकाणी मग तरी तुम्हाला लक्षात येईल की रिझल्ट काय येणार आहे ते. आणि तसं झाल्यानंतर मी सुद्धा आमदारकीचा राजीनामा देऊ शकतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी निवडणूक करायची माझी शंभर टक्के तयारी आहे. आणि ही माझं आता फक्त हा विषय इथं राहिला नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं सांगणं आहे की फार पारदर्शक पद्धतीनं सहकारामध्ये किती सभासद केले जातात, त्यांना काय न्याय दिला जातो हे जग जाहीर आहे. त्यामुळं ह्या election चे संदर्भ आणि जनरल election चे संदर्भ कुठेही जुळू शकत नाहीत. त्यामुळं थोडंसं जे काय या ठिकाणी काही काहूर माजवलं आहे, खरं तर त्याच्यावर मला प्रतिक्रिया पण द्यायची नव्हती, पण फारच अगदी असं झालं आहे की काय आम्ही महाराष्ट्रात आता सह्याद्री जिंकला म्हणजे महाराष्ट्र जिंकला या आविर्भावात जे आहेत त्यांना कुठंतरी सांगणं गरजेचं आहे की बाबांनो हे सहकारातलं election आहे, त्यामुळे ह्याचे संदर्भ कुठेही जुळू शकत नाही.
साडेनऊ हजार सभासदांना वंचित ठेवून त्यांनी विजय संपादन केला.
हां, तुम्ही आजही माहिती घ्या की या ठिकाणी आजही साडेनऊ हजार जे मयत सभासद आहेत त्यांच्या वारसांच्या या ठिकाणी नोंदी केलेल्या नाहीत. या ठिकाणी जे जवळचे त्यांचे वारस आहेत, जे त्यांच्या अधिकारामध्ये किंवा त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत, अशाच लोकांना त्या ठिकाणी वारस नोंदी करून या ठिकाणी जवळपास अडतीस हजार ही संख्या आहे, सभासद संख्या. बत्तीस हजार फक्त मताला आले तर त्यात जवळपास अडीच ते तीन हजार सभासद मयत आहेत, त्यांच्या आजही वारस नोंदी केलेली नाही. त्यामुळं साडेनऊ हजार सभासद नऊ हजार यात आले तर रिझल्ट काय लागेल तुम्ही पण बघताय. आणि हे सभासद त्यांनी सगळे केलेले सभासद आहेत, त्यात आम्ही एकही केलेला सभासद नाही. त्यात सुद्धा आज दहा हजार सभासदांनी या ठिकाणी त्यांच्या विरोधात कौल दिलेला आहे. त्यामुळे एवढं हुरळून जाण्याची पण काय फार गरज आहे असं मला वाटत नाही. आणि या ठिकाणी मुळातच तुमच्या माहितीसाठी सांगतो, सहकारामध्ये election लावणं हीच फार मोठी गोष्ट असते, पण किमान नाही म्हटलं तरी त्यांच्या विरोधात या ठिकाणी एकशे सत्तर अर्ज आले होते. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं आहे की आजपर्यंत ज्या कारखान्याचं election लागलं नाही त्या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आले आणि आम्ही ताकदीनं लढलो. पण शेवटी यामध्ये काय आहे की मतदार कोण हे ते ठरवतात. जसं जनरल election ला तुम्ही सिलेक्शन करू शकत नाही आणि हार्डली सात टक्के मतदार हा विधानसभेतला आहे या election ला. अजून त्र्याण्णव टक्के मतदार हे ह्या election मध्ये विधानसभेतले बाजूलाच आहेत. पाच तालुक्यात कडेपूर कडेगावचा काय संबंध नाही, दक्षिणेतला काय संबंध नाही, काही खटावचा भाग आहे त्याचा सुद्धा काय या ठिकाणी संबंध नाही.
पण एकाच उमेदवार असले तर काय फरक पडला?
निश्चित थोडासा फरक पडला असता, आम्ही बारा एक हजार मतापर्यंत गेलो असतो, जी दहा हजारात विरोधात मतं गेली ते खाली आले असते आणखी, त्यामुळे election आणखी घासलं असतं.
सुरुवात तर चांगली झाली.
शंभर टक्के यातनं जे आम्हाला काय अचीव करायचं होतं ते या ठिकाणी सभासदांच्या दृष्टिकोनातनं आम्ही केलं. मला काय कुठं चेअरमन व्हायचं नव्हतं, माझ्या घरात मला सत्ता घ्यायची नव्हती आणि आम्ही लढलो ते सभासदांसाठी लढलो, हे लढले ते स्वतःच्या कुटुंबासाठी लढले.
एकाच पक्षातल्या दोन माणसांची वेगवेगळी कार्यशैली, त्याचा फायदा balasahebpatil झाला आणि भाजप जर एकत्र काम करते विधानसभेत एकटी दाखवली तर मग कारखान्याची निवडणूक जास्त आहे.
आणि तुम्ही स्वतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा जिल्हाध्यक्षांनी कसं काय चालेल?
बेसिकली मी मगाशी सांगितलं, सहकार हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा किंवा निवडणूक नसते. मी या ठिकाणी वरिष्ठ नेतेसुद्धा मला प्रचारात आणता आले असते भारतीय जनता पार्टीचं, पण याला कुठेही आपल्याला पक्षीय कलर द्यायचा नव्हता किंवा सहकारामध्ये वेगवेगळ्या युत्या वगैरे आघाड्या ह्या होत असतात, त्याला जनरली सारखं या ठिकाणी नसते. त्यामुळं या ठिकाणी ही जी काय भूमिका आहे त्यांना एक वेगळी भूमिका घ्यावी वाटली, त्यामुळे त्यांनी ती घेतली.
गटबांधणी वगैरे झाली असं तुम्हाला मानतात का?
शंभर टक्के गटबांधणी झाली. तुम्ही मतदान मला किती मिळाले तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल या ठिकाणी.
स्थानिक स्वराज्य संस्थे
हा सभासदांनी आज आज या ठिकाणी मला साडेसात ते आठ हजार मतं पॅनलला दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं त्यांना एकवीसशे तीस मतापर्यंत या ठिकाणी म्हणजे दहा हजार सभासद हे बाजूला गेलेत आणि त्यामध्ये लक्षात पण येतं की कोणाला किती मतं मिळाली, कोणाला काय झालं. त्यामध्ये आता मी तसं जर बघितलं तर माझ्या बरोबरचे कार्यकर्ते आणि सभासद त्यांनी आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर मतं दिली ही सुद्धा काही कमी नाही सहकारामध्ये.
तर त्यांना एकत्र लढण्यासंदर्भात काही चर्चा झाली नव्हती. एकत्र लढला तर त्यांना परिणाम वेगळा दिसला.
एकत्र लढण्यासंदर्भात आमच्या तीन चार बैठका झालेल्या होत्या, पण काही मंडळींना थोडंसं एकत्र होऊन द्यायचं नव्हतं.
हा. काही म्हणत
म्हणजे आता कशाला सगळेच मला बोलायला होत आहे.
म्हणजे आरोप आरोप आहे. नाही तरी
सरकारात राजकारण नसताना सुद्धा तुमच्या बाबत राजकारण झालं असं म्हणायचं.
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण शेवटी काय आहे, ज्याला कुठल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे, काय करायचं आहे, प्रत्येकाचा मोटो वेगळा आहे आणि प्रत्येक गणित वेगळे असतात. ज्या वेळेला पक्षाचं व्यासपीठ येतं त्यावेळेला एका जागेवर सगळे येतात, तिथं काही अडचण नसते.
नाही, पण म्हणून घोरपडेंना विरोध करायचा असं काही ठरलं होतं, तो अजेंडा होता.
असं पण काय नसेल, एक वेगळा हेतू असू शकतो यात आणखी काय.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुमची ताकद वाढणार आहे असं एकूण आता चित्र दिसते.
हां हां
तुमच्या सभासदांनी मतदान केलेलं आहे, तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही एक मारेंगे तो हम चार मारेंगे असं म्हणणार का?
<laughs> असं नाही काय, तुम्हाला ह्यावेळेला ज्या वेळेला जनरल election असेल त्यावेळेला karaduttarच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महायुती ही सगळ्यात टॉपला असणार आहे.
हे सहकारचं election हे प्रायव्हेट सारखाच विषय आहे, हा काय वेगळा विषय नाही की बाबा या ठिकाणी फार अगदी ह्याच्यावरून बऱ्याच गावामध्ये जर तुम्ही बघितलं तर चाळीस चाळीस वर्ष एका एका नेत्याकडे सोसायटी आहे, पण त्याला चाळीस वर्षात कधी ग्रामपंचायत सापडलेली नाही. इथं तुम्ही ठरवता जे सत्तेमध्ये आहेत की बाबा कोणाला इथं मताचा अधिकार द्यायचा, कोणाला या प्रक्रियेत घ्यायचं, कोणाला बाहेर ठेवायचं. त्यामुळे सहकार आणि जनरल election इथं कधीही कुठं मेळ लागत नाही. पण आता मी बघतोय दोन तीन दिवस झाले टी व्हीला सुद्धा म्हणजे एखादा सर्वसामान्य कुटुंबातला आमदार झाला आणि त्या ठिकाणी थोडासा न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यात कुठं थोडं अपयश आलं तर त्याचा एवढा बाव केला की जणू ह्याने अगदी महाराष्ट्र राज्य जिंकल्याचा आविर्भाव या ठिकाणी महाविकास आघाडीचे नेते करतायत.
नाही, पण एका बाजूला मतदारसंघामध्ये असं तर उन्हाळ्यापेक्षा तुम्ही जास्त काम करता सत्ताधाऱ्यांना.
परिस्थिती चांगल्या पद्धतीनं आली होती आणि थोडंसं बरेच वर्ष election नसल्यामुळं थोडासा आम्हाला सुद्धा जेवढा अंदाज पाहिजे तेवढा या ठिकाणी आला नाही, आणि जरी आला असता नसता तरी या ठिकाणी सभासदांना विचारून आम्ही निर्णय घेतला होता की बाबा या ठिकाणी फार चांगला कारभार जर चालला असेल तर आम्हाला ह्याच्या वाचून काही गरज नाही. पण त्या ठिकाणी ज्यावेळेला सभासदांचा मेळावा घेतला त्यामध्ये त्या मेळाव्यामध्ये सभासदांनी कौल दिला होता की इथं चाललेला कारभार हा काय फार पारदर्शक नाही, त्या ठिकाणी आजपर्यंत त्यांना कोण विचारायला नाही, त्यामुळं या ठिकाणी election लढणं गरजेचं आहे. आणि ह्या election लढलं, आज तुम्ही जर मला सांगा महाराष्ट्रात असे किती सहकारी संस्था आहेत की त्या ठिकाणी सहकारातलं election लढलं आणि परिवर्तन झालं, हार्डली एक दोन टक्के रिझल्ट असा येतो. अठ्ठ्याण्णव टक्के हे जे सत्ताधारी आहेत आणि सत्त्याण्णवी जी घटना दुरुस्ती आहे तिनं अशा पद्धतीचं त्यात तरतुदी करून ठेवल्यात की तुम्ही ती संस्था मालक म्हणून वापरू शकता.
तुमचं सरकार आहे त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो?
आता आमच्या सरकारमध्ये सुद्धा बऱ्याच सहकारी संस्था आहेत, त्यामुळं असं काय फार मोठा काय बदल होईल असं मला काय वाटत नाही.
आता कोणी ते परिस्थिती तुम्हाला उमेदवार फिक्स केलं.
हं.
तुम्ही त्यांना काय सांगितलं?
त्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांना सहकारातलं जर काय कळत असेल तर त्यांनी असं ट्विट करणं हे फार चुकीचं आहे, आणि जर कळत नसलं तर ठीक आहे, म्हणजे समजत नाही म्हणून केलेलं असावं.
व्यासपीठावर दिसले नाही सर.
शंभर टक्के त्यांचा फायदा झाला. दक्षिणेमध्ये ह्या जर मतदानाचा जर तुम्ही टक्का बघितला तर बावीस हजार मतदार हा karaduttar विधानसभा मतदारसंघामध्ये येणार होता आणि दहा हजार मतदार म्हणजे जवळपास तीस टक्के मतदार हा दक्षिण असेल, काही कडेपूरचा भाग होता सांगलीतला, काही भाग या ठिकाणी खटाव तालुक्यात सुद्धा पंधराशे मतदानात आठशे मतदान हे पलीकडचं होतं. त्यामुळं त्यांची मदत ही शंभर टक्के आम्हाला झालेली आहे. कारण दक्षिणेमध्ये काय मला काय फार मोठं त्या ठिकाणी माझे कार्यकर्ते नाहीत किंवा बाकीचे कॉन्टॅक्ट नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आम्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.